नमस्कार, मी स्वप्नील गरड, महाराष्ट्र माझामध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. दर्शको, आज 27 ऑगस्ट मंगळवार संध्याकाळच्या 6:30 वाजलेले आहेत. आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार आपण उजनी धरणाविषयीच्या पाण्याच्या पातळीविषयीची अधिक माहिती जाणून घेऊ. त्यापूर्वी सांगायची गोष्ट म्हणजे साधारण 12 वाजल्यापासून वीर धरणामधून नीरा नदीमध्ये जवळपास 63,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग नीरा नदीमध्ये होत होता. त्याचबरोबर आज सकाळी आपण पाहिलंच, दौंड येथून उजनी धरणामध्ये जवळपास 79,000 क्युसेकपेक्षा जास्त पाण्याची आवक ही उजनी धरणामध्ये होत होती. त्या होणाऱ्या आवकमध्ये थोडीशी घट झालेली असून आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार आज संध्याकाळी 6 वाजता दौंड येथून उजनी धरणामध्ये 66,671 क्युसेक एवढ्या पाण्याची आवक ही उजनी धरणामध्ये होते. त्याचबरोबर आत्ताच हाती आलेल्या अपडेटनुसार उजनी धरणामधून एकूण पाणीसाठा हा 121.20 TMC एवढा झालेला असून त्यापैकी 57.53 TMC पाणी हे उपयुक्त पाणीसाठा म्हणून गणलं गेलेलं आहे. त्याचबरोबर आज संध्याकाळी 6 वाजता उजनी धरणातील पाण्याचा साठा हा 107.40% एवढा झालेला आहे. दर्शको, आपल्याला माहितीच आहे, आज सकाळपासूनच सुरू असलेल्या उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये 80,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग हा तसाच राहिलेला असून संध्याकाळी 6 वाजताही उजनी धरणामधून भीमा नदीमध्ये जवळपास 80,000 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधून सीना माढा डाव्या कालव्यामध्ये 175 क्युसेक पाण्याचा विसर्ग होतोय, तर दहिगाव उपसा सिंचन योजनेमध्येही 80 क्युसेक एवढा पाण्याचा विसर्ग होतोय. त्याचबरोबर उजनी धरणामधून बोगद्यामध्येही 200 क्युसेकचा विसर्ग होत असून मुख्य कॅनलमध्ये 1600 क्युसेकच्या विसर्गाने पाणी सोडलेलं जातंय. त्याचबरोबर उजनी धरणामधील 1600 क्युसेक पाण्याच्या विसर्गाचा उपयोग हा ऊर्जा निर्मितीसाठीही करण्यात येत आहे. तर 80,000 क्युसेक एवढं पाणी हे उजनी धरणामधून भीमा नदीच्या पात्रात सोडण्यात येत आहे. दर्शको, हे उजनी धरणामधून सोडलेलं जवळपास 80,000 क्युसेकचं पाणी आणि दुपारी 12 वाजता हाती आलेल्या माहितीनुसार वीर धरणामधून नीरा नदीमध्ये येणारं जवळपास 63,000पेक्षा जास्त क्युसेक पाण्याचा विसर्ग असा एकत्र मिळून 1,40,000 क्युसेकपेक्षा जास्त पाण्याचा विसर्ग हा भीमा नदीत येतोय. त्यामुळे भीमा नदीच्या पाण्याच्या पातळीत चांगलीच वाढ झालेली असून बऱ्याच ठिकाणी पूरसदृश्य स्थितीही निर्माण झालेली आहे. दर्शको, या उजनी धरणाविषयीच्या वेळच्या वेळी महत्त्वाच्या अपडेट आम्ही तुमच्यापर्यंत घेऊन येतच असतो. या अशाच अचूक, विश्वसनीय व वेळच्या वेळी उजनी धरणाचे अपडेट पाहण्यासाठी तुम्ही पाहत राहा Maharashtra Maza news.